हॅलो, आजची रेसिपी आहे shevayanchi kheer. काहीतरी गोडधोड खायची इच्छा होत असेल ना तर झटपट तयार होणारी shevayanchi kheer तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यासाठी मी पाच चमचे तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की यात घालायचे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्सला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंग आलेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. त्याच तुपामध्ये घालायचे आहेत शेवया. मी इथे पाऊण वाटी शेवया घेतल्या आहेत. याला सहा ते सात मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. थोडा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर यात घालायचं आहे दूध. मी इथे अर्धा लिटर दूध घालत आहे. आता एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, त्यात दोन चमचे कस्टर्ड पावडर घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून हे खिरीमध्ये घालायचं. त्यानंतर घालायची आहे पाऊण वाटी साखर. तुम्हाला गोड किती प्रमाणात हवा आहे त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालायचं आहे थोडं केशर, फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि चिमूटभर वेलची पूड घालून याला आठ ते नऊ मिनिटं झाकून शिजवून घ्यायचं आहे आणि तयार झाली तुमची shevayanchi kheer.